1985 साली गुलामी हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. या चित्रपटामध्ये गुलजार यांचे सुंदर असे गीत आहे आणि लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी त्या चित्रपटाला संगीत दिलेलं आहे. तर ह्या चित्रपटामधलं अनिता राज आणि मिथुन चक्रवर्ती यांच्यावर चित्रित झालेलं, लता दीदी आणि शब्बीर कुमार यांनी सुंदर प्रकारे गायलेलं एक गीत आहे, ZIHAALE-E-MISKIN मुकुंद बरंजिश बहाले हिजरा बेचारा दिल है. याच्यातले खूप खूप काही शब्द आहेत, त्याचा अर्थ आपल्याला माहिती नाही. अतिशय सुंदर असे अर्थ आहेत याच्यामध्ये. जो पहिला शब्द आलेला आहे तो आहे मिश्किन. मिश्किन या शब्दाचा अर्थ आहे बिचारा किंवा गरीब. आणि त्याच्यानंतर दुसरा जो अवघड शब्द याच्यामध्ये आलेला आहे तो आहे हिजरा. हिजरा म्हणजे वेदना, विरह, जुदाई. मित्रांनो, ह्या ओळी लिहिलेल्या आहेत 13व्या शताब्दीमध्ये कवी लेखक अमीर खुसरो यांनी. 12व्या शताब्दीमध्ये इसवी सन 1251 साली अमीर खुसरो यांचा जन्म उत्तर प्रदेशामध्ये झाला होता आणि भारतीय इतिहासामध्ये त्यांना तुती ए हिंद असं म्हणलेलं आहे. तुती ए हिंद म्हणजे या हिंद, हिंद म्हणजे भारत, या भारत देशाचा पोपट असं.